वन विभागाकडून होत असलेल्या अन्यायाविरोधात आज शाहुवाडी तहसील कार्यालयावर शेतकरी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे नेते आबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. आज सकाळी 10 वाजता मोर्चाला सुरुवात झाली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी या मोर्चाला मोठी गर्दी केली होती. या शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, अशी मागणी आबासाहेब पाटील यांनी केली आहे.
आमच्या व्यथा, आमच्या वेदना या सरकारपर्यंत पोचल्या पाहिजेत. आमच्या शेतकऱ्यांना गुंठ्याला प्रति गुंठा 5,000 रुपये मोबदला मिळाला पाहिजे, 1 रुपये पीक विमा मिळाला पाहिजे. ज्या जंगलामधील पूर्वपारंपरिक असणाऱ्या वाटा त्या सुरळीत झाल्या पाहिजेत. त्याच पद्धतीनं ज्या शेतजमिनी बेकायदेशीर वन विभागाने ताब्यात घेतल्या त्या परत देण्यात याव्यात. शेतकऱ्यांना सन्मानाची वागणूक द्यावी. शेतकऱ्यांशी संवाद साधताना सन्मानपूर्वक संवाद साधावा. शेतकऱ्यांच्यावरती दादागिरी आणि तुमची दंडुकशाही आम्ही खपवून घेणार नाही. या आंदोलनात आम्ही त्यांना जाहीर इशारा दिलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं कोण दादागिरीची किंवा धमकीची किंवा असन्मानाची भाषा जर कोणी केली तर त्या अधिकाऱ्यावरती जशास तसं आम्ही उत्तर देणार. यानंतर आम्ही कोणाची गय करणार नाही. त्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी नीट वागावं, शेतकऱ्यांना समजून घ्यावं. परंतु या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वन खात्याचा भ्रष्टाचार आहे आणि यांचा भ्रष्टाचार झाकण्यासाठीच आज शेतकरी टार्गेट केला जातोय. परंतु शेतकऱ्यांना यांचा कट आज उधळून लावलेला आहे. यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीत आज निवेदन घेतलेलं आहे, चर्चा झालेली आहे. पुढील आता त्यांना मी 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे.
या मागण्यांचे निवेदन सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील आणि नायब तहसीलदार गणेश लव्हे यांना देण्यात आले. यावेळी विजय देसाई, दत्ता वारकरी, सुरेखा पारळे, शिवाजी भोसले, किरण पाटील, शंकर चावरे, सागर चावरे, सूर्यकांत पाटील, लक्ष्मण पाटील, प्रमोद पवार यांच्यासह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहुवाडी पोलिसांनी बंदोबस्तही ठेवला होता. BPNसाठी शाहुवाडीहून रमेश डोंगरे.